नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या All Exams M C Qs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुप्रसिद्ध मराठीतील लेखक आणि त्यांचे टोपण नावे याचा अभ्यास करणार आहोत आणि हा अभ्यास नक्कीच तुम्हाला परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरू शकतोय. तर मी वळतो माझ्या पहिल्या प्रश्नाकडे. आपला पहिला प्रश्न आहे, विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचे टोपण नाव काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेला आहे आणि परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी आहे. तर विष्णू शास्त्री चिपळूणकरांना टोपण नाव हे मराठीचे शिवाजी म्हणून म्हणले जाते किंवा गणले जाते. Question number two, Manik Gotghate यांचे टोपण नाव काय? विद्यार्थी मित्रांनो, हे जे साहित्यिक आहेत, सुप्रसिद्ध लेखक आहेत, यांचे साहित्य सुद्धा तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे आणि माणिक गोटघाटे यांचं नाव टोपण नाव ग्रेस असं आहे. Question number three, Narayan Muralidhar Gupte यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांचे टोपण नाव हे बी या नावाने ओळखले जातं त्यांना. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर फोर, ना दो महानोर यांचे टोपण नाव काय आहे? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. आणि ना दो महानोर यांचं टोपण नाव रान कवी किंवा त्यांना निसर्ग कवी सुद्धा म्हणतायत. Question number five, Madhav Trimbak Patwardhan या लेखकाचे टोपण नाव काय आहे? तर ते आहे Madhav Julian. Question number six, Shridhar Krishnaji Kulkarni यांचे टोपण नाव काय आहे? आणि त्यांचं टोपण नाव आहे Patte Bapurao. Question number seven, Govind Trimbak Darekar यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांचे टोपण नाव हे गोविंद आहे. Question number eight, Chintaman Trimbak Khanolkar या लेखकांचे या लेखकाचे टोपण नाव काय आहे? तर यांनाच टोपण नाव आरती प्रभू या नावाने ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. Question number nine, Vinayak Janardan Karandikar यांचे टोपण नाव काय आहे? आणि त्यांचे टोपण नाव आहे विनायक. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. Question number ten, Atmaram Raoji Deshpande यांचे टोपण नाव काय आहे?
आणि ते आहे अनिल. त्यांना अनिल या नावाने ओळखले जाते. Question number eleven, Shankar Keshav Kanitkar या लेखकाचे टोपण नाव काय आहे? तर ते आहे Girish. Question number twelve, Trimbak Bapuji Thombare या लेखकांचे या लेखकाचे टोपण नाव काय आहे? आणि त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे नाव बालकवी किंवा निसर्ग कवी असे म्हणून त्यांना ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर थर्टीन, काशीनाथ हरी मोडक यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांना माधवानुज या नावाने सुद्धा ओळखले जाते. क्वेश्चन नंबर फोर्टीन, गवी टिकेकर ग व्ही टिकेकर यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांचे टोपण नाव हे धनुर्धारी असे त्यांना संबोधले जाते. क्वेश्चन नंबर फिफ्टीन, पानिपतकार या नावाने कुठल्या लेखकाला ओळखले जाते? तर ते आहेत Vishwas Patil. Question number sixteen, Gopal Narhar Natu यांचे टोपण नाव काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेले आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर त्यांचे टोपण नाव आहे Manmohan. Question number seventeen, Krishnaji Dam Krishnaji Keshav Damle यांचे टोपण नाव काय आहे? तर ते आहे केशवसूत किंवा त्यांना आधुनिक मराठी काव्याचे जनक सुद्धा संबोधले जाते. Question number eighteen, Pralhad Keshav Atre यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांचे टोपण नाव हे केशव कुमार या नावाने त्यांना ओळखलं जाते. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर ट्वेंटी, सेतू माधव पगडी यांचे टोपण नाव काय आहे? तर ते नाव आहे Krishna Kumar. Question number twenty, Dwarkanath Madhav Chitale यांचे टोपण नाव काय आहे? नाथ माधव अशा नावाने ओळखले जाते. Question number twenty one, Saudagar Nagnath Gore यांचे टोपण नाव काय आहे?
तर त्यांचे नाव आहे Chhota Gandharva. Question number twenty two, Narayan Shripad Rajhans यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांना बाल गंधर्व या नावाने ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा प्रश्न आहे. Question number twenty three, Shivputra Siddharamaiah Kumkalli यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांचे टोपण नाव आहे Kumar Gandharva. Question number twenty four, Pandit Rambhau Kundgolkar यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात सवाई गंधर्व या नावाने. Question number twenty five, Harihar Gurunath Kulkarni यांचे टोपण नाव काय आहे? तर ते आहे Kunj Vihari. Question number twenty six, Vasant Na Mangalvedhekar यांचे टोपण नाव काय आहे? तर ते आहे Raja Mangalvedhekar. Question number twenty seven, Dasopant Digambar Deshpande यांचे टोपण नाव काय आहे? चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांचे टोपण नाव आहे Dasopant. Question number twenty eight, Krishnashastri Chiplunkar यांचे टोपण नाव काय आहे? महत्वाचे प्रश्न घेऊन आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत नक्कीच तुम्हाला याची मदत होईल. आणि त्यांचं टोपण नाव आहे मराठीचे Johnson Krishnashastri Chiplunkar. Question number twenty nine, Gopal Hari Deshmukh यांचे टोपण नाव काय आहे? सर्वज्ञात आहे बहुतेक हा क्वेश्चन. गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव आपण सहावीच्या वर्गामध्ये शिकलेलो कदाचित, आणि त्यांचं नाव आहे Lokhitwadi. Question number thirty, Shankar Kashinath Garge यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात दिवाकर या नावाने. Question number thirty one, Dattatray Kondo Ghate यांचे टोपण नाव काय आहे? दत्तात्रय कोंडो घाटे यांचे टोपण नाव हे शांताराम असे आहे. Question number thirty two, Dnyaneshwar Vitthal Kulkarni यांचे टोपण नाव काय आहे?
तर ते नाव आहे Sant Dnyaneshwar. Question number thirty three, Tukaram Bolloba Ambile यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात संत तुकाराम या नावाने. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. Question number thirty four, Manik Bandoji Thakur यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात तुकडोजी महाराज या नावाने. Question number thirty five, ग दी माडगुळकर यांचे टोपण नाव काय आहे? तर ग दी मा हे ओळखले जातात त्यांच्या गीत रामायणकार म्हणून. Question number thirty six, Dinkar Gangadhar Kelkar यांचे टोपण नाव काय आहे? तर ते आहे अज्ञातवासी. Question number thirty seven, रा ग गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात भाषाप्रभू या नावाने. Question number thirty eight, Vishnu Vaman Shirwadkar, V वा शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात कुसुमाग्रज या नावाने. लक्षात ठेवायचं आहे, व्ही वा Shirwadkar, Kusumagraj. Question number thirty nine, Ram Ganesh Gadkari कवितेसाठी त्यांचे टोपण नाव काय ठेवले होते? कारण त्यांनी कविता आणि विनोद अशा दोन भागात लेखन केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर कवितेसाठी त्यांना गोविंदाग्रज गोविंदाग्रज या नावाने ओळखले जाते. Question number forty, Ram Ganesh Gadkari विनोदी लेखनासाठी त्यांचे टोपण नाव काय आहे? तर विनोदी लेखनासाठी त्यांना बाळकराम या नावाने ओळखले जाते. Question number forty one, Chandrashekhar Shivram Gore यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात चंद्रशेखर या नावाने. Question number forty two, Narayan Suryaji Pant Thosar यांचे टोपण नाव काय आहे?
तर ते ओळखले जातात संत रामदास या नावाने. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. Question number forty three, Yashwant Dinkar Pendharkar यांचे टोपण नाव काय आहे? तर ते ओळखले जातात यशवंत या नावाने. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या All Exams M C Qs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी आणि मी थांबतो. धन्यवाद.